मुंबई अंडरवर्ल्डमध्ये माफिया तर होतेच, पण काही माफिया क्वीनही होत्या. करीमा आपाच्या नावासह जेनाबाई दारुवाली, अर्चना शर्मा, सपना दीदी अशा नावांचा यात समावेश होतो. यापैकी आज आपण करीमा आपाबाबत जाणून घेणार आहोत. असं सांगितलं जातं की जेव्हा ती मुंबईच्या झोपडपट्ट्यांमध्ये जायची तेव्हा रस्त्याच्या दुतर्फा लोक नमस्कार करायला उभे राहायचे. तिच्याबद्दल आपण अधिक माहिती तर पाहणारच आहोत, तोपर्यंत तुम्ही trending topics या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुंबईची लेडी डॉन म्हणवल्या जाणाऱ्या करीमा आपाचा नवरा कबाडीवाला म्हणजेच भंगारवाला होता. करीमाचं खरं नाव करीमा मुजीब शहा शेख होतं, पण लोक तिला करीमा आपा आणि मम्मी म्हणूनच हाक मारायचे. त्यामागचं कारण ती करत असलेलं काम होतं. मुंबईच्या रस्त्यावर सोडून दिलेल्या मुलांना आधार देणं आणि त्यानंतर त्यांना गुन्ह्याच्या जगात टॉप क्लास शार्पशूटर किंवा गुंड बनवणं आणि संपूर्ण परिसरात दहशत निर्माण करणं हे करीमाचं काम होतं. ती शेकडो मुलांची आई झाली होती. मीडिया रिपोर्टनुसार करीमाचा नवरा भलेही भंगाराचा व्यापारी असेल, पण काही वर्षातच ती करोडपती झाली होती. ती तिच्या याच शार्पशूटर किंवा गुंड यांच्या आधारावर झोपडपट्टी परिसरात अनेक बेकायदेशीर झोपड्या निर्माण करून मग त्या विकायची. एवढंच नाही तर तिच्यावर शस्त्रांच्या व्यापाराचाही गुन्हा होता. करीमानं मुंबईसारख्या शहरात शेकडो बेकायदा झोपड्या बांधल्या आणि त्या विकल्या असं सांगितलं जातं. 2005मध्ये तिच्यावर अनधिकृत झोपडी बांधणं, विक्री करणं आणि पाडणं यासारखे तिच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले होते. याशिवाय पंतनगर पोलिसांनी तिला एकदा तडीपार म्हणून देखील घोषित केलं होतं. करीमा आपावर 2004 साली झोपडपट्टीच्या वादातून एका महिलेची हत्या केल्याचा आरोपी होता. मुंबईसारख्या शहरात अवघ्या 6-7 वर्षात करीमानं करोडोंची संपत्ती कमवली. डझनभर चाळी आणि सुमारे अर्धा डझन घरांची ती मालकीण होती. यानंतर 2020मध्ये करीमाला अखेर अटक करण्यात आली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.